मार्केटमध्ये ढिगाणं कंपनी आहेत, ढिगाणं पोतं भरलं तरी बी त्याच्या पोत्याच्या वर कंपन्या आहेत त्या. पण खरं जर शेतकरी
पोतं भरले म्हणजे तालुक्याने दहा दहा कंपनी झाली,
दादा कंपनी झालेल्या आहेत त्या. पण एकच आहे की ज्या टायमाला शेतकऱ्यावर वेळ येते, ज्या टायमाला शेतकरी अडचणीत असतो, त्या टायमाला खरं सांगा कोण धावून येतंय तुमच्यासाठी बांधावर तुमच्या?
रामा ॲग्रोटेक.
ही खरं
रामा ॲग्रोटेक शिवाय दुसरं कोणीही येऊ शकत आज आपल्या महाराष्ट्रात कमीत कमी एक दीडशे प्लस कंपनी त्या, पण बांधावर येऊन तंत्रज्ञान देणं किंवा जे काय शेड्यूल आहे ते सांगणं ही फक्त रामा ॲग्रोटेकलाच जमतंय आणि रामा ॲग्रोटेक शिवाय दुसरं कोणालाही जमत नाही.
कोणी येऊ शकत नाही.
फेल गेलेले बाग आमचे पूर्ण भरले.
त्यांनी मला हे बायोसमृद्धी बायोसृष्टी दिल्यापासून कॅरेट माल व्यवस्थित चकाकी फुगणे चांगले माल तंदुरुस्त मोठा होतो.
इथंपर्यंत रामा ॲग्रोटेकनं मला सहकार्य केलं, त्यासाठी मी आणि माझा परिवार त्यांच्यातर्फे मी त्यांचं आभारी आहे.
आज या सगळ्याचं हार्वेस्टिंग झालेलं आहे
एक सात आठ लाख रुपयेपर्यंत.
सात ते आठ लाख रुपये वजन झाल्यानंतर कळणार आहे आपल्याला सात लाख, साडेसात लाख, आठ लाख रुपये, म्हणजे तुमच्या अपेक्षेच्या डबलपेक्षा जास्त पेमेंट झालेलं आहे.
हो, रामा ॲग्रो अशा पद्धतीचे आहे की आपल्या बांधावरती येऊन ते मार्गदर्शन करतात आपल्याला, आपल्याला जे प्रोडक्ट हवं आहे ते आपल्याला इथपर्यंत पोच करतात.
कांद्याची वाढ भरपूर झाली, तीन फुटापर्यंत पात गेली, अडीच तीन फुटापर्यंत.
भरपूर झाली,
आम्ही ह्या प्रॉडक्टकडे शंभर टक्के म्हणजे म्हणजे पहिल्यापासून ते शेवटपर्यंत हेच वापरतो आम्ही आता, म्हणजे पीक लावल्यापासून ते काढणीपर्यंत.
जे कोणी कलिंगड लावणार असेल त्यांनी डोळे झाकून रामा ॲग्रोटेकची औषध तुम्ही वापरा, तुम्हाला त्याचा फरक नक्कीच भेटेल.
नाद केला पण शेती तुमची जिथं विषय गंभीर
वाया नाही गेला. खात्री आमची, तिथं रामा ॲग्रोटेक खंबीर.
मी सलग दोन वर्षापूर्वीपासून आहे ना हे रामा ॲग्रोचं बायोसृष्टी वापरायला सुरुवात केली होती, तर आम्हाला याचे खूप छान प्रकारे रिझल्ट आले.
ते स्वस्तात एकदम सर्वसामान्य शेतकऱ्याला परवडणार आहेत,
परवडणारे आहेत.
साईज मोठी, फुगवण आणि चमक
फुगवण चांगली चमक चांगली आहे. एवढं भारीश आहे प्रोडक्ट, खरंच नंबर क्वालिटी.
इतकं भारीश आहे एकच
मग ते आपल्या आजूबाजूला ज्या लोक शेतकरी ते वापरायला सुरुवात करतील किंवा काही वापरले ना, तर त्यासले खरा संदेश सांगा तुम्ही, कारण लोक
हा औषध वापरा शंभर टक्का वापरा.
शंभर टक्का तुम्ही समाधानी शेत, तुम्हाला चेहऱ्यावर हसू नका, हसी दाखडा बरं
समाधानी शेत. हसू आहे,
वाटत की याच्यावर तेलच नाही आणि येणार नाही असं कॉन्फिडन्स वाटतोय असा.
कशामुळे आला कॉन्फिडन्स तुम्हाला?
म्हणजे या झाडांची चमक, शायनिंग सगळी वाढून गेली. असं झाडच सांगतंय का माझ्यावर काय आजार आहे?
असं तुम्ही काय वापरलं अनिल भाऊ, तुम्ही असं काय वापरलं काय तुम्हाला कॉन्फिडन्स काय आलाय?
हेच आता हे जे बायोसमृद्धी,
राम रामा ॲग्रोचे प्रॉडक्ट तुमचे ज्ञानशक्ती, बायोसमृद्धी ही आम्ही ड्रिप मधून सोडली.
ज्या लोकांनी बाग तुला जमणार नाही, उपटावं लागल, वेगळी दिसते. आता तेच लोक बाग बघून म्हणतात की आत्ता तुझी बाग चांगली आहे, काय सोडलं.
nim_karanjचा जर पाहिलं तर nim_karanjचा खरंच डाळिंब बागेसाठी तर स्पेशली फायदा आहे. याच्यामध्ये आपण भीमसेन कापूर म्हणून जे आहे तो जरी आणि हे जर गरम करून यूज करून जर आपण स्प्रे घेतला तर तेल्या वगैरे येत नाहीये बागावरती.
म्हणजे या रामा ॲग्रोचं मी म्हणजे मागील तीन वर्षापासून मी ऐकत होतो रामा ॲग्रोचं प्रोडक्ट, पण आज मला म्हणजे माझे वर्ग मित्र मला भेटले आणि त्यांनी खरंच खूप इतक्या चांगल्या प्रकारे मला मार्गदर्शन केले. म्हणजे कांदा कांद्याला पण मी वापरलेलं आहे. कांदा तुम्ही आता बघू शकता, कांदा माझ्या वकरीतच आहे, अजून कांद्याचे एकही म्हणजे एकही कांदा नासलेला नाही.
रामा ॲग्रोटेक जी बोलतं ते करून दाखवतं का?
एकशे एक टक्का करून दाखवतं आणि आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त करून दाखवलं रामा ॲग्रोटेक.
आपण सुरुवातीपासून ह्याचं नियोजन केलेलं आहे सगळं, ह्या प्लॉटचं बाहेरचं काहीच याला वापरलेलं नाही. तर पहिल्यापासून आपण सगळे प्रोडक्ट रामा ॲग्रोटेकचे वापरत आहे.
रामा ॲग्रोटेकचं आम्हाला भरपूर म्हणजे चांगलं समाधान वाटतं, समाधानकारक ह्या वर्षी चालू वर्षी पीक आहे आमचं.
असंख्य कंपन्या आहेत मार्केटमध्ये,
बरोबर आहे.
रामा ॲग्रोटेक म्हणजे कसं निवडलं?
हां, रामा ॲग्रोटेक म्हणजे ह्याचा आम्हाला रिझल्ट झाला हो, औषधं सोडली.
हे ऊसाचं उत्पादन दहा वर्षापासून घेतोय, पण आजपर्यंत रिझल्ट हा आत्ता ह्या औषधाने ह्या खताने तुमच्या रामा ॲग्रोच्या औषधाने आम्हाला रिझल्ट जाणवतोय.
म्हणजे कमी दिवसात ही
कमी दिवसामध्ये ही साईज आपल्याला बघायला मिळते.
आता खोडवा पिकापासून रामा ॲग्रोटेकची पिकं उत्पादनं वापरायला लागलोय.
रामा ॲग्रोटेकचं बायोसृष्टी nim_karanj प्रभाव आहे, रूट मॅजिक प्रभाव आहे आणि ह्यांचा वापर खूप चांगला आहे. तेल्यासाठी फळकूच असो, खरडे असो, डांबरे असो, यासाठी निमकरणचा वापर प्रत्येक स्प्रेमध्ये करा.
जशी पावसाने फारच रोपांचे रो रोगराई वगैरे ही झालेली होती, पण आता पाहिल्यानंतर आता समाधान की ज बाग प्लॉट भरून आल्यासारखं वाटतो आता, आता काही अडचण नाही वाटत.
तुम्हाला समाधान वाटतं?
समाधान आहे मला ह्यामध्ये.
रामा ॲग्रोटेकच्या
रामा समाधान आहे. रामा ॲग्रोचं मटेरियल वापरल्यानंतर, प्रॉडक्ट वापरल्यानंतर समाधान आहे, उत्तम रिझल्ट आहे.
माल सांगू शकत नाही कारण फुलकळी ही भरपूर आहे, किती निघाली सांगू शकत नाही, तोडता तोडता कंटाळा येईल असा माल लागेल.
आणि किती दिवस प्लॉट चालेल जर रामा ॲग्रोटेकचं ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरलं? काय
रामा ॲग्रोटेकचं वापरलं तर कमीत कमी नऊ महिन्यापर्यंत प्लॉट चालेल आपला, नऊ ते दहा महिने.
पपईचे रोपं त्यांना उपटून बाहेर फेकायचे होती, त्याच्यानंतर त्यांना डांगर लागवड करायची होती, पण आज त्यांना आपले प्रोडक्ट वापरून, रामा ॲग्रोचे प्रोडक्ट वापरून त्यांची शेतातल्या पपईची एवढी कमाल झाली की ते आज पंचवीस टनापर्यंत त्यांचा माल निघालेला आहे. अजूनसुद्धा त्यांचा पपईचा माल बऱ्यापैकी निघणार आहे.
पासून ह्यांनी nim_karanj, गटमुट नीम, ज्ञानशक्ती आणि ज्ञानशक्तीनंतर ही बायोसमृद्धी तरकारी स्पेशल ही जी आपली प्रोडक्ट आहेत रामा ॲग्रोटेकची, त्या त्या स्टेजला वापरल्यानंतर ह्या पद्धतीने आपल्या म्हणजे शेतामध्ये बदल दिसतोय.
रामा ॲग्रोचं ही काळं पाणी माझ्या ह्यांनी माझ्यावरती दिलं ही सोडा, त्यावेळी ह्याच्यात एवढी ताकद आहे या काळ्या पाण्यामध्ये की भयंकर ताकद आहे.
अति ताकद आहे ह्याच्यात. जी काय शेतीमध्ये जी बदल करा असेल तरी काळी पाणीच करू शकतो, बाकी कोणी करू शकत नाही. ही दिसायला काळं पाणी आहे, म्हणजे ताकद किती आहे ही अजून कोणाला घावलेली नाही.
काळ्या पाण्याचे कसं आहे, सेटिंग जोरदार आहे आणि हाबडा तसा म्हणायला गेलं तर बागावर मजबूतच बसतोय त्या काळ्या पाण्याला.
बरं, हे काळं पाणी कुठल्या कंपनीचं आहे?
रामा ॲग्रो. आपलं आपलं रामा ॲग्रो.
आपलं रामा ॲग्रो. आता मागच्या वर्षी तुम्ही आमचं रामा ॲग्रो, आता आपलं म्हणा.
आता आपलं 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 रामा.
काय एवढं काय करून दिलं रामा ॲग्रो?
एवढं म्हणजे काय मनात नव्हतं तेच करून दिलं.
दिलं
दिलं दिलं.
जगाला गरज आहे की जैविक शेतीची. रासायनिक शेतीमुळं शेती सुद्धा खराब व्हायला लागली, संपत चालली ती.
म्हणजे नुसतं संधीचं सोनं असं नाही तर सोन्याची संधी म्हणजे
रामा ॲग्रोमुळे त्या दोन्ही गोष्टी साधून आल्यात, ते आपल्याला करायचे असं माझं वैयक्तिक शेतकरी म्हणून मत आहे.
व्हरायटी पिंक तैवानची आहे आणि आता ह्याची सुरुवातीपासून औषधं वापरल्यापासून त्याची साईज, शायनिंग ही सगळे ओके आहे.
रिझल्ट भारी आहे, चांगलाच आहे. मी दहा दिवसाला सोडतो तुमचं प्रोडक्ट.
बरं
माझं दोन हजार रोप आहेत, दोन हजार रोपात चारशे किलो माल पाचव्या दिवशी निघतो.
आपल्या भागात तेलकट आहे का?
थोडं कमी वाटतं, म्हणजे प्रमाण कमी आहे एकदा.
मी रामा ॲग्रोटेकचे बायोसमृद्धी आणि ज्ञानशक्ती आणि इतर त्यांचे जे शेड्यूल आहेत ते वापरलेले आहेत, त्यांचा रिझल्ट मला चांगल्यापैकी मिळालेला आहे.
सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की एकरी शंभर टनाच्या जास्त उत्पन्न निघू शकते रामा ॲग्रोटेक वापरल्यानंतर.
महिन्याचा ऊस आहे आणि तुम्ही पाहू शकता हा सात महिन्याचा ऊस असला तरी ह्याच्यावर दहा ते बारा कांड्यावरती ऊस गेलेला आहे आणि एका रोपाला कमीत कमी बारा ते तेरा ऊसांचे फुटवे आहेत. एका रोपापासून बारा ऊस तयार झालेले आहेत.
रामा ॲग्रो आम्ही सर्वप्रथम पहिल्यांदाच या वर्षीच चालू केले आणि हेच नाही बाकीच्या इतर पिकांवर पण त्याचा रिझल्ट भरपूर जाणवला आहे.
हा माझा आल्याचा प्लॉट असून तो अतिशय रामाटेक ॲग्रोचे औषधं वापरल्यानंतर फुटवे व्यवस्थित आहेत, परत काळोखी भरपूर आहे, औषधाचा रिझल्ट चांगल्या पद्धतीचे आहेत.
की ह्या रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टमुळं शेतीला खूप भरपूर हा फायदा आहे. मुळापासून आम्ही पहिल्यापासून वापरल्यामुळं शेती एक नंबर म्हणजे उत्पन्न बी देते. ज्वारीला गव्हाला वापरलं त्याचाही रिझल्ट चांगला आला. आता सोयाबीनला वापरलं.
दहा महिन्यात बघा शेतकरी मित्रांनो अशी कांड्याची वाढ झाली, अशी ऊसाचे फुटवे बघा, हे असं कवळ्यात बसत नाही एवढा मोठा ऊस आहे.
मित्रांनो आम्ही असे व्हिडिओ बनवतो की ते खोटे व्हिडिओ नसतात, हे सर रिअलिटी असते. शेतकरी स्वतः बोलतोय की मी दोन दिवसामध्ये पूर्वी एक टेप लावला होता आणि दोन दिवसामध्ये एक कांड म्हणजे फरक पडला, म्हणजे हे वापरल्यानंतर.
हे झालं हो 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 रिझल्ट आहे त्याचे, जबरदस्त रिझल्ट आहे.
एकदम मस्त वाटतंय. दुसऱ्यांच्या बागा फेल गेल्यात पावसाळ्या पावसामुळं. सध्या आमचं माल आमच्या बागात आहे, चांगलं वाटतंय बाग.
नंबर एक बाग,
नंबर एक बाग आहे. हार्वेस्टिंग काय ना काय पैसे होणार आहेत बागाचं.
हे काम कशावर करतंय दाजी?
जाडीवर वाढीवर.
काय लिहिलं याच्यावर शेतकरी मित्रांनो? वाढीसाठी आणि जाडीसाठी.
जाडीसाठी.
म्हणजे किती टन वाढेल हे सोडल्यावर तुम्हाला काय वाटतं?
चांगलं.
एकरात किती टन वाढेल?
एकरात वय तर वीस टन वाढून निघा पाहिजे पहिला रा ह्याच्या रासायनिक पासून.
म्हणजे हे जर सोडलं शेतकरी मित्रांनो, वाढी आणि जाडीसाठी काम करतंय रामा ॲग्रोटेकचे ऊस स्पेशल.
ॲग्रोटेकचे जे आम्हाला दोन वर्ष झालं माहिती आहे. मी पहिलं पेरूला वापरलेला आहे, आता तरकारीसाठी वापरायला लागलो. रिझल्ट खास आहे, रिझल्ट चांगला आहे आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी रिझल्ट दिसतंय या.
शंभर रुपये, एकशे दहा रुपये, दीडशे रुपये, एकशे साठ रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे एक रुपया, दोनशे पाच रुपये, तब्बल दोनशे दहा रुपये प्रति किलोला भाव.
शंभर रुपये, एकशे दहा रुपये, दीडशे रुपये, एकशे साठ रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे एक रुपया, दोनशे पाच रुपये,
किती?
दोनशे दहा रुपये,
दोनशे दहा रुपये प्रति किलो.
प्रश्न तुमचे, उत्तर आमचे.
प्रश्न तुमचे, उत्तर आमचे.
या सर्व समस्यांचे उत्तर मिळण्याचे एकच ठिकाण, प्रश्न तुमचे, उत्तर आमचे.
प्रश्न तुमचे, उत्तर आमचे.